नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि या योजनेबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. या योजनेचे मिळणारे पैसे कोणत्या खात्यात जमा होणार आहेत आणि इतर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. वयवर्षे 21 ते 65 वयोगटातील विवाहित, अविवाहित, घटस्फोटित, परित्यक्ता, निराधार आणि विधवा अशा सर्व थरातील महिलांना राज्य शासनाच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबविण्यात येत आहे. 21 वर्षापासून 65 वर्षे वयापर्यंतच्या असलेल्या निरनिराळ्या प्रकारातील ज्या पात्र महिला असतील त्यांना प्रत्येक महिन्याला 1500 हे मानधन देण्याचे ठरले आहे. ही योजना 31 ऑगस्ट 24पर्यंत फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे आणि आता नेमकीच माहिती हाती आली आहे की या योजनेचा पहिला हप्ता 15 ऑगस्ट अगोदर मिळण्याची शक्यता आहे, कारण या योजनेचे 2 महिन्याचे पडताळणीचे काम हे शासनाला कठीण जाणार आहे. त्यामुळे एक हप्ता पहिला 15 ऑगस्ट पूर्वी जमा होण्याची शक्यता आहे. लाखोच्या संख्येने ऑनलाईन व ऑफलाईनद्वारे दाखल करण्यात आलेले अर्ज हे कुठल्याही प्रकारचा अपहार हा निदर्शनास आल्यास संबंधितावर कडक ती कारवाई करण्यात येईल असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केलेले आहे. ही योजना राबवत असताना शासनातर्फे जुलै ऑगस्ट असे 2 हप्ते एकूण 1500 अधिक 1500 3000 जमा करण्याचे ठरलेले होते, परंतु इतक्या मोठ्या रकमेचा व्यवहार हा 2 महिन्यात पडताळणीसाठी कठीण जाणार आहे. त्यामुळे लवकरच एक हप्ता देण्याचे ठरल्याचे जाहीर करण्यात आलेले आहे. आणि तसेच हे पैसे आता कुठे जमा होणार, कोणत्या कोणत्या खात्यात जमा होणार याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. तर प्रत्येकाचेच राष्ट्रीय बँक, खाजगी बँक, पोस्ट पेमेंट बँक, इतर बँका ज्या आहेत त्या बँकेमध्ये हे खात्यात पैसे जमा होणार आहेत. परंतु त्यासाठी हे खाते आधारला लिंक असणे फार आवश्यक आहे. त्यासाठी आपण आपले खाते लिंक आहे किंवा नाही याची पडताळणी करून घेणे खूप महत्त्वाचे आहे. कारण आपला पूर्ण अर्ज भरलेला असेल आणि आधारला खाते लिंक नसेल तर आपला अर्ज भरून काही उपयोग होणार नाही. कारण बँकेकडे तुमच्या आधारची लिंक नसल्यास बँकेत पैसे जमा होणार नाहीत. तरी आपण आपले खाते बँकेत जाऊन आधार लिंक करून घ्यावे. तसेच ज्या पात्र महिला आहेत ऑनलाईन किंवा अंगणवाडी ताई यांच्याकडे सुद्धा ऑफलाईनसुद्धा अर्ज भरण्याची सुविधा आहे. ज्यांना ज्यांना ऑनलाईन भरता येत नाही अशा महिलांना अंगणवाडी ताई, महिला व बाल कल्याण विभाग यांच्याकडे सुद्धा आपण आपले ऑफलाईन अर्ज तुम्ही दाखल करू शकता. तर ही होती लाडकी बहीण या योजनेबद्दल माहिती. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपणास पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.